दिनांक चार मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एकच्या दरम्यान विंचूर येथील शिवप्पा लगमन्ना फुलारी, औदुसिद्ध शिवाप्पा फुलारी, बिळेनसिद्ध शिवाप्पा फुलारी, मळसिद्ध शिवप्पा फुलारी यांच्या शेतातील राहत्या घरात गॅस स्फोट झाल्याने भीषण आगीमुळे संपूर्ण कुटुंब उघड्यावर आले आहे. या भीषण आगीत एक खिलार खोंड जागेवर जळून खाक झाले आहे. त्याचबरोबर या घटनेत चारही कुटुंबाच्या घरातील तिजोरी कपाटात असलेले रोख रक्कम पाच लाख तीस हजार रुपये, तेरा तोळे सोने, तीस पोती धान्य, एक मोटारसायकल व तसेच घरातील संसार उपयोगी सर्व साहित्य जळून खाक झाले आहे. या घटनेत पस्तीस लाखांचे नुकसान झाले आहे. या भीषण घटनेमुळे चारही कुटुंब प्रमुख व त्यांचे संपूर्ण परिवार असे एकूण पंधरा सदस्य उघड्यावर आल्यामुळे उपासमारीची वेळ आली आहे. संपूर्ण गावातून या घटनेची हळहळ व्यक्त होत आहे.
मी भीमाशंकर गुरप्पा फुलारी, विंचूर उपसरपंच, तालुका दक्षिण Solapur, जिल्हा Solapur. काल एक मोठी घटना विंचूर येथे अ, खंडोबा वस्तीमध्ये शिवप्पा लगमण्णा फुलारी यांच्या वस्तीमध्ये अ, तिन्ही मुलासहित ते कुटुंबासहित वस्तीमध्ये राहत होते. अचानक दुपारी दीड वाजता अ, अचानक गॅस स्फोट होऊन अ, मोठी जळीत झालेली आहे. त्या जळितामध्ये तिन्ही मुलांचं संसार उपयोगी सर्व साहित्य आणि संसार उपयोगी सर्व साहित्य आणि त्यांची फार मोठे घरातील नुकसान झाले आहे. त्यामध्ये त्यांचं मोठं कुटुंबातील प्रत्येक मुला तिन्ही मुलांचे अं, सर्व संसार उपयोगी वस्तू, सर्व भांडी कोंडी सर्व खाक झाले आणि ज्वारी ज्वारी गहू, उडीद, हरभरा सर्व मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आणि त्यांच्या घरच्यांच्या सुनाच्या गळ्यातील सर्व सोने, तिन्ही सुनाच्या गळ्यातील तेरा तोळे सोनं आणि रोख रक्कम हे सुद्धा पूर्ण जळून भस्म झाले आहे. आणि त्यामध्ये त्यांची जावई सुद्धा काल अं, सांगलीवरून आले होते. त्यांनी चार लोक चार म्हणजे चार लाख रुपये ऊसतोडीला देण्यासाठी नांदेड येथे जाण्यासाठी ते आले ते त्यांनी सुद्धा ते चार लाख रुपये मळसिद्ध यांच्या घरात ठेवले होते. ते सुद्धा मोठ्या प्रमाणात अं, म्हणजे रक्कम अं, जळून खाक झाली आहे. त्यामुळे त्यांचे तिन्ही मुलं सुनासहित हे झांबरे नाना शेजारी त्यांचे वस्तीमध्ये ते शेजारी मोठे त्यांनी बागायतदार आहेत, त्यांच्या शेतामध्ये कामाला गेले असता इथं कोण नव्हते. शिवाप्पा फुलारी आणि त्यांची पत्नी सुमित्रा काकू हे त्यांच्या नातवासहित झाडाखाली बसले होते. भयंकर ऊन आहे, त्या उन्हामध्ये सुद्धा अचानकच ते लहान मुलांना घेऊन बसले होते. त्यामुळं अचानकच गॅस स्फोट झाल्यावर त्यांनी भयभीत झाले. कोणाला काय सांगावं त्यांना कळलं नाही. त्यांनी अ, आरडाओरडा केल्यावर शेजारी पाजारी सगळे पळून आले आणि पाणी मारून इकडे तिकडे विझवण्याचा प्रयत्न केला, पण भयानक सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस टेम्परेचर असताना सुद्धा आगीच आग जवळ येऊ देत होता. त्यामुळे त्यांचं फार मोठं नुकसान झालं आहे आणि आग जवळ येत होता तरी पण गावातील लोकांनी सर्व येऊन आज आग विझवण्याचा प्रयत्न केला. त्या आगीमध्ये त्यांचं संपूर्ण संसारच आता उघड्यावर पडलेला आहे. त्यामुळं तिघा मुलांचा संसार आणि त्यांचा पूर्णपणे संपूर्ण उघडत आहे. पंधरा ते वीस पंधरा सोळा लोक त्यांच्या कुटुंबामध्ये राहतात. सुना आणि सर्व नातवासहित त्यांनी एकत्रच राहत होते. प्रत्येकांची खोली वेगवेगळी होती. त्यांचा संसार उपयोगी त्यांचं साहित्य सर्व खाक झाले आहे. त्यामुळे गावातील लोकांनी सुद्धा आज कालच्यापासून अं, त्यांच्या परीने सर्व मदत करत आले आहे. मी प्रशासनाला अं, एवढं विनंती करतो की तहसीलदार साहेबांना, बी डी ओ साहेबांना, त्यांना शासकीय पातळीवर तुमच्या परीनं योग्य ती मदत त्यांना मिळावी आणि संसार उपयोगी साहित्य आणि काय मदत करता येईल त्यांना ते मदत मिळावी. आणि ग्रामपंचायतीकडनं आम्ही सुद्धा त्यांच्या घरकुलमध्ये वगैरे नाव टाकणार आहे आणि त्यांचे घरकुल सुद्धा तिन्ही चारी घरकुल त्यांची मंजूर व्हावी हे प्रशासनाकडे मी सरपंच आम्ही ग्रामपंचायत मागणी करणार आहे. आज तलाठी भाऊसाहेब श्री भंडारी भाऊसाहेब आणि मी उपसरपंच फुलारी इथं आले. त्यांचं पंचनाम्याचं काम चालू आहे आणि सर्व पंचनामे त्यांचं करून त्यांना जास्तीत जास्त प्रशासनाकडून मदत व्हावी हे मी विनंती करतो प्रशासनाला. आणि अं, सध्या त्यांचे कुटुंब, त्यांचे मुलं बाळं, त्यांचे नातू सगळं आता बघितलो आम्ही इथं सगळं उघड्यावर पडलेलं आहे. त्यांना नेसण्यासाठी कप काल काय उघड्यावर होते कपड्यावर, त्याच कपड्यावर आज सुद्धा त्यांनी आहेत. त्यामुळं प्रशासनाकडून विनंती करतो प्रशासनाला की मी त्या फुलारी कुटुंबातलाच असून तरी पण मी एक प्रशासन या नात्यानं, उपसरपंच नात्यानं त्यांना मागणी करतो की त्यांचं बघितलं तर मला ते दुःख होत आहे की बाबा एवढं मोठं संसार त्यांनी उ- म्हणजे उभा केला आहे. त्या संसार थोडी परत मोठी संसार उभा करण्यासाठी काय करता येईल त्यांना, त्याप्रमाणे मी माझ्या प्रयत्न करणार आहे. आणि जास्तीत जास्त प्रशासनाला विनंती करतो की तहसीलदार साहेबांना, बी डी ओ साहेबांना, की अं, आमदार साहेबांना सुद्धा मी म- बोलणार आहे की त्यांच्याकडे सुद्धा काय मदत होईल ते मदत त्या मी फुलारी कुटुंबाला, माझ्या भावकीला मिळवून देणार आहे.
अवधूत शिवप्पा फुलारे यातील इथं कालच चार वाजता घडलेले हे सर्व आपले सगळे जाळे जाळून राख झाले. आम्ही रस्त्यावर आहे आता सध्या. हाय ती कपड्यावर बाहेर आहे. तिघांचे घर, तिघांचे सगळं घर, सगळे साहित्य सगळं जळून गेलेलं आहे. काहीच राहिलेलं नाही. आपली गावातले सगळे आले ते हे अं, हे करून घ्यायला लागले ते साहेब, ते सगळे आहे ते.
ಶೇತತ್ತಲ ಇದ್ದೆವು ಎಲ್ಲ ಸಸ್ತ್ಯಾರೆಲ್ಲ ದಗದಿಗ್ ಹೋಗಿರ್ರಿ ಜಂಬ್ರೆ ಮಾಲಕನಲ್ಲಿ. ನಾವ್ ಆಯಿ ಮುತ್ತೆ ಇದ್ದೇವ್ರಿ. ಬರೋ ತಕ ಅದ್ ಗ್ಯಾಸ್ ಇದು ಆಗ್ಯದ, ಪೋರ್ಟ್ ಆಗ್ಯದ. ಹೊರಗ್ ಬರಟ್ಗೆ ನಮ್ಗೆ ಏನು ತಗುದ ಆಗ್ಲಿಲ್ರಿ. ನಾಲ್ಕು ಮಂದಿ ಸಸ್ತ್ಯಾರ ಎಲ್ಲಾ ಸಂಸಾರ ಎಲ್ಲಾ ಸುಟ್ಟು ಹೋಗ್ಯದ ನೋಡ್ರಿ. ಎರಡ್ ಎರಡ್ ತೊಲಿ ಬಂಗಾರ, ಜ್ವಾಳ, ಶೇಂಗಾ, ತೊಗರಿ, ಅವ್ರು ಎಲ್ಲಾ ತಿಜುರಿ ಕಪಾಟ, ಅವ್ರ ಸಂಸಾರ ಎಲ್ಲಾ ಖಲಾಸ.
तालुका दक्षिण Solapur, जिल्हा Solapur.
शे शेत खंडोबा देवस्थान.
हम्म.
शेतातले गॅस स्फोट होऊन सगळे जळाले आहे एक वाजता.
हम्म. काय काय जळाले घरात?
स- शिलाई मशीन, कपाटातले सगळे भांडी, संसाराचं सगळं वस्तू जळून राख झालेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
गहू, ज्वारी, सगळं धान्य सगळं जळून राख झालेलं आहे.
आता तुमची मागणी काय आहे प्रशासनाकडे?
सगळं मदत करून द्यावे, सगळं काय काय भर घरकुल मंजूर करून द्यावे.